बांधव म्हणून आदिवासी प्रकल्पामध्ये गेल्या असताना आम्हाला तिथल्या शिपायांनी सांगितलं की तुम्ही कॉन्फरन्स हॉलमध्ये बसा आणि कॉन्फरन्स हॉलमध्ये बसल्यानंतर आम्ही साधारण 50 ते 60चे आदिवासी समाजाचे पदाधिकारी त्या ठिकाणी बसला असताना कमीत कमी आम्ही एक तास त्या ठिकाणी बसलो आणि बसल्यानंतर येताना साधारण 3 ते 4 हजाराच्या दरम्यान युवक वर्ग या ठिकाणी असणार, पालक वर्ग या ठिकाणी असणार, महिला वर्ग या ठिकाणी असणार, ज्या मुलांना शाळेत ॲडमिशन भेटलं नाही ते शाळेतले विद्यार्थी या ठिकाणी असणार आणि त्याच्यावरती जोपर्यंत तोडगा मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हलणार नाही, हे तुम्हाला तुमच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला. आणि कॉन्फरन्स हॉलमध्ये बसल्यानंतर आम्ही साधारण 50 ते 60चे आदिवासी समाजाचे पदाधिकारी त्या ठिकाणी बसला असताना कमीत कमी आम्ही एक तास त्या ठिकाणी बसलो आणि बसल्यानंतर कुठलाही अधिकारी आमच्याकडे आला नाही. मग आम्ही OSला फोन केला तर OSने फोन उचलला नाही. त्याच्यानंतर जे शिक्षण विभागात निकम साहेब आहे त्यांना फोन केला असता त्यांनी असं सांगितलं की मी रजेचा अर्ज देऊन आता मी अंत्यविधीला चाललो आहे. म्हटलं सर ठीक आहे, सॉरी, तुम्ही तिकडे जाऊ शकतात, हरकत नाही. पण आम्ही एक तास बसूनही आमच्यावर कुठल्याही प्रकारचा आमचे विचार तिथं मांडले गेले नाही. म्हणून आम्ही साहेबांना सांगितलं का तुम्ही आमच्या कुठल्याही प्रकारचा म्हणणं ऐकून घेत नाही, म्हणून आम्ही बाहेर निघून आलो. आणि निघून आल्यानंतर आम्ही तहसीलदार साहेबांकडं पेसा भरती संदर्भात निवेदन द्यायला गेलो आणि ते निवेदन देत असताना आमच्या ज्या काही आमच्यावर झालेल्या ज्या काही गोष्टी आहेत ज्या घडल्या अर्धा तासापूर्वी त्या आम्ही त्यांना कथित केल्या. त्याच्यानंतर मग त्या ठिकाणी त्यांनी OSला बोलवलं, शिक्षण विभागाच्या माणसाला बोलवलं आणि मग त्या ठिकाणी आम्ही सगळ्या आमच्या मागण्या त्या ठिकाणी मांडल्या. त्या ठिकाणी वर्ग 4चे लोक जे 7-7, 8-8 वर्ष त्या ठिकाणी ठिय्या देऊन राहतात, त्यांच्याच घरातला मुलगा, त्यांच्याच घरातली बाई वर्ग 4 म्हणून काम करते आणि ते स्वतः वर्ग ती शाळा जी आहे ती स्वतःच्या मालकीची असल्याप्रमाणे बिहेव त्या ठिकाणी करतात. मग कोणाला शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायचं नाही घ्यायचं त्याच्यामध्ये पण ते इंटरफेअर करतात, असं होत असतं आणि तिथल्या अधिकाऱ्याला सुद्धा ते घाबरत नाही. अशा पद्धतीची चुकीची जी परंपरा त्या ठिकाणी चालली आहे ती मोडीत काढण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी निवेदन देणार होतो. दुसरी गोष्ट, APO साहेब सांगतात की आम्ही आता निवेदन दिलेलं आहे, मला सांगा तुम्ही आता जर त्यांनी वर प्रस्ताव पाठवला तर ती शाळा कधी चालू होईल? आमचा 5वीचा विद्यार्थी जर आता त्याला शाळेत जागा भेटली नाही तो पिकअपवर कामाला जाणार आहे, त्याला सर्वस्वी जबाबदार कोण असणार? पेन्शन करून मध्ये आलो तर संबंधित तिथले जे काही अधिकारी असतील त्यांनी आम्हाला सांगितले की कॉन्फरन्स हॉलमध्ये जाऊन बसा. पण कॉन्फरन्स हॉलमध्ये जाऊन बसल्यानंतर जे शिक्षण विभागामधले जे भगवान निकम म्हणून आहे त्यांना आम्ही फोन केला असता त्यांनी सांगितलं मी रजेचा अर्ज टाकून अंत्यविधीला चाललो आहोत, तर चौधरी साहेब या ठिकाणी येतील. चौधरी साहेबांना फोन लावला तर चौधरी साहेबांनी तो काही फोन रिसीव्ह केला नाही. मला तरी वाटतं की ज्या सगळ्या काही आदिवासी सामाजिक संघटना आहे त्यांचे जे काही पदाधिकारी आहे या सगळ्यांना ते हलक्यात घेत आहे आणि त्याचा उद्रेक PO साहेब आल्यानंतर त्यांना दिसेलच, हेच तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो.
आम्ही आज भेटणार नाही कारण ते रजेवर आहे. म्हणून कळवण प्रकल्पामध्ये येणारे 7 तालुके, 7 तालुक्यामधले प्रत्येक तालुक्यामधले आदिवासी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार होता. पण आम्ही त्यांना फोन करून सांगितलं की तुम्ही येऊ नका. पुढच्या वेळेस येताना साधारण 3 ते 4 हजाराच्या दरम्यान युवक वर्ग या ठिकाणी असणार, पालक वर्ग या ठिकाणी असणार, महिला वर्ग या ठिकाणी असणार. ज्या मुलांना शाळेत ॲडमिशन भेटलं नाही ते शाळेतले विद्यार्थी या ठिकाणी असणार आणि त्याच्यावरती जोपर्यंत तोडगा मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हलणार नाही, हे तुम्हाला तुमच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला कळवणार आहोत.